अवैध धंद्याने कुटुंबे उद्ध्वस्त होत असल्याची तक्रार. तंटामुक्ती अध्यक्ष सहित महिला धडकल्या पोलीस स्टेशनला. Manora police स्टेशन हद्दीतील सहा किलोमीटर अंतरावर असलेल्या राष्ट्रीय महामार्गावरील माहुली या गावामध्ये मागील अनेक वर्षापासून बेकायदेशीर वरली, मटका, जुगार, पत्त्यांचा खेळ रंगून स्थानिक अनेक कुटुंबाचे राख रांगोळी होत असल्याची फिर्याद असंख्य महिलांनी आज तंटामुक्ती अध्यक्षाच्या नेतृत्वात स्थानिक पोलीस प्रशासनाला देऊन उपरोक्त बेकायदेशीर काळ्या धंद्यांना आवर घालण्याची मागणी केली आहे. ग्रामपंचायत हद्दीमध्ये सुरू असलेले बेकायदेशीर धंदे बंद करण्यासंदर्भात व अवैध दारू विक्री निर्मिती व विक्रीला पायबंद घालण्यासंदर्भात ठराव ग्रामपंचायत प्रशासनाकडून घेण्यात आलेला आहे. नवतरुण आणि वयोवृद्ध नागरिक मुक्त हस्ताने मिळणाऱ्या मद्याच्या आहारी गेलेले आहे. पुरुषच नव्हे तर स्थानिक महिला नागरिक सुद्धा अवैध वरली, मटका, जुगार अशा आहारी गेल्याने गावात अनेक तंटे कब्जे होऊन गावाची शांतता सातत्याने भंग होऊ लागल्याची तक्रार माहुलीचे तंटामुक्ती अध्यक्ष सत्यपाल राठोड यांनी लेखी निवेदनाद्वारा स्थानिक पोलीस स्टेशनला मार्फत जिल्हा पोलीस अधीक्षकांना दिले आहे. प्रौढाबरोबरच शाळकरी मुले व तरुण दारू व अवैध धंद्याच्या नादी लागल्याने गुन्हेगारी प्रवृत्तीमध्ये वाढ होण्याची शक्यता नाकारता येत नाही. गावातील तरुणांचे आयुष्य देशोधडीला लागण्याची भीती लक्षात घेऊन तंटामुक्ती अध्यक्षाच्या नेतृत्वात स्थानिक माता भगिनींनी Manora police स्टेशन प्रशासनाला प्रत्यक्ष भेट देऊन माहुली येथे बेकाय कायदेशीर कारवाई करून उपरोक्त अवैध धंदे आटोक्यात आणण्याची आग्रही मागणी केली आहे.